उपवासाला हे फळ खाऊ नका, नाहीतर होईल आरोग्याची मोठी समस्या. आयुर्वेदाने वर्ज्य केलं हे फळ उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी. आयुर्वेदानुसार तसेच आधुनिक शास्त्रानुसार शास्त्रीय पद्धतीने उपवास कसा करायचा, उपवासाच्या दिवशी कुठल्या गोष्टी खायच्या की ज्यामुळे कुठलाच प्रॉब्लेम होणार नाही, कोणत्या गोष्टी खाताना टाळायच्या ज्यामुळे कुठल्याही आरोग्याला परिणाम होणार नाही, असं कोणतं ते फळ आहे की जे उपवासाच्या दिवशी खाल्ल्यास खूप मोठा गंभीर परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो, आयुर् आयुर्वेदातून आलेली माहिती. तर हे सर्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओमध्ये आज आपण शास्त्रीय पद्धतीने उपवास करण्याची पद्धत, कोणतं असं फळ आहे की ज्याने उपवास जे उपवासाच्या दरम्यान खाल्लं नाही पाहिजे. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये एक अशी छोटीशी टिप्स तुम्हाला सांगणार आहे की जे उपवास करताना तुमचे धार्मिक फायदे तर तुम्हाला मिळतीलच, पण तुमचं आजारी पडण्याचं प्रमाण देखील कमी होईल. कारण की ही पद्धत जपानमधील एक असे शास्त्रज्ञ आहेत की त्यांनी ती पद्धत विकसित केल्यामुळे त्यांना नोबेल पुरस्कार देखील मिळाले आहे. उपवास करण्याची ही पद्धत कोणी जरी पाळली, जिच्यासाठी फार वेगळं काही करायचं नाही, तर त्यांना उपवासाचा फायदा तर मिळेलच, पण आयुष्यभर ते आजारी पडण्याची शक्यता अतिशय कमी होईल. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की व्हिडिओमध्ये सांगितले जाणारा प्रत्येक शब्द हा तुमच्या आयुष्यभरासाठी तुम्ही केल्या जाणाऱ्या उपवासासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आज आपण पाहतोय उपवास करण्याची शास्त्रीय पद्धत आणि कोणते पदार्थ उपवासाला खाल्ले पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतं असं ते फळ आहे की जे उपवासाला खाणं वर्ज्य केलेलं आहे तेही आयुर्वेदामध्ये. व्हिडिओच्या शेवटी अतिशय महत्त्वाची टिप्स जी तुम्हाला उपवासातून आरोग्याकडे घेऊन जाऊ शकते. पावसाळ्याची सुरुवात होता क्षणी आषाढी एकादशीनंतर एक देवशयनी आषाढी एकादशी जिला म्हटलं जातं त्या दिवसापासून देव हे निद्राधीन होतात किंवा झोपायला जातात. त्यानंतर पुढले चार महिने देव झोपलेले असतात. मग ते उठतात कार्तिक एकादशीला. मग ते उठतात म्हणून चार महिन्याला चतुर्मास असं म्हटलं जातं. मग या चतुर्मासात वेगवेगळी व्रतवैकल्य येतात आणि व्रतवैकल्य आली म्हणजे त्यासोबतच उपवास हे त्या ठिकाणी येतच असतात. पण आता मग उपवासाला काय खायला पाहिजे, कोणी उपवास केला पाहिजे, कोणी उपवास नाही केला पाहिजे, उपवास करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, उपवासाला कोणतं फळ नाही खाल्लं पाहिजे याची बऱ्याच वेळा माहिती नसते. बऱ्याच वेळा साबुदाणा, शेंगदाणा, बटाटा किंवा बटाटापासून केलेले वेफर्स असे पचायला जड असलेले पदार्थ आपण बिनधास्त खातो. किंबहुना मार्केटमध्ये मिळणारे काही उपवासाचे पदार्थ देखील आपण डोळे झाकपणे खात असतो. पण अर्थातच पावसाळ्यामध्ये किंवा या चतुर्मासामध्ये आपली जी पचन क्षमता आहे तर तिची जी कार्य करण्याची क्षमता आहे ती अतिशय कमी झालेली असते. त्यामुळे उपवास करण्याचा सल्ला हा आयुर्वेदाने दिलेला आहे. पण त्या उलट आपण बऱ्याचशा उलट्या गोष्टी करतो आणि ज्यामुळे आपल्या आरोग्याचं नुकसान होऊ शकतं. सगळ्यात आधी आपण व्हिडिओमध्ये हे समजून घेऊयात की उपवास करताना कोणत्या अशा बारा अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पाळल्या पाहिजे. त्या जर पाळल्या नाही तर आर आरामशीर तुमच्या आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. तुम्हाला समजणार देखील नाही, पण तुम्हाला पचन संस्थेचे आजार होऊ शकतात. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये एक असं फळ की जे तुम्ही खाणं टाळलंच पाहिजे, नाहीतर तुम्हाला खूप गंभीर प्रॉब्लेम होऊ शकतो.
काय होतं, आषाढ सुरू आषाढ संपत आला की श्रावण सुरू होतो. मग श्रावणामध्ये नंतर श्रावणानंतर गौरी, गणपती, नवरात्र असे भरपूर उपवास चालूच असतात. एकतर काय होतं की बरेच लोक काय करतात की कडक उपवास करतात किंवा काही लोक उपवासाला दुप्पट खातात, म्हणजे बऱ्याचशा उपवासाचे पदार्थ भरपूर खातात. उपवास कसा करायला पाहिजे, शास्त्रीय पद्धत कशी, पण त्याआधी एक दहा ते बारा खूप महत्त्वाचे पॉईंट जे उपवास करताना अतिशय लक्षपूर्वक तुम्ही पाळा, नाहीतर उपवासाचा फायदा तर बिलकुल होणार नाही पण तोटा होईल. आणि शेवटी आपण ते कोणतं असं फळ आहे की जे उपवासाला मुळीच खाऊ नये तेही आपण सांगतोय. आयुर्वेदाच्या दा याच्या माहितीनुसार आपण एक महत्त्वपूर्ण ही गोष्ट घेत आहोत. पहिला जी टिप्स तुम्ही पाळायची आहे किंवा कोणी गोष्ट उपवास करताना नेहमी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे ज्या गर्भवती महिला आहेत किंवा ज्या लोकांना दिवसभर कष्टाचं काम करायचं आहे किंवा ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे अशा लोकांनी उपवास करूच नये. दुसरं म्हणजे उपवास जर केला तर तो योग्य पद्धतीनं खाऊन करायला हरकत नाही. निरंकारी किंवा निर्जल उपवास करणे त्यामुळे आरोग्याला त्रास होण्याची शक्यता असते, त्यामुळे उपवासाला नेहमी काही ना काही खाऊनच उपवास करावा. आता केवळ पाणी पिऊन किंवा फळं खाऊन उपवास अनेक जण प्रयोग करताना आपल्याला दिसतात, पण याने वजन कमी होऊ शकतं, पण याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी उपवास करण्याचा तुमचा विचार असेल तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच उपवास करावा. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे उपवासामध्ये आणि ज्याने गंभीर समस्या निर्माण होतात तो म्हणजे साबुदाणा. उपवासाला प्रामुख्याने साबुदाणा खाल्ला जातो. साबुदाणा हा भरपूर प्रमाणात खाल्ल्यास त्यामध्ये म्हणजे कमी प्रमाणात खाल्ल्यास त्यामधून अपाय नाही, पण तो प्रमाणापेक्षा जास्त जर खाल्ल्यास साबुदाण्याचे शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतात. एकतर साबुदाणा हा पिष्टमय पदार्थ म्हणजे कार्बोहायड्रेट्स युक्त पदार्थ असल्याने तो पचायला काही प्रमाणात जड असतो. तसेच साबुदाण्याला साबुदाण्यातून शरीराला आवश्यक असणारे कोणतेही घटक मिळत नाही, त्यामुळे शक्य असल्यास साबुदाणा खाणे टाळावे. आता ते साबुदाणा एक वेळ खाल्ला पण साबुदाण्यामध्ये विविध प्रकारचे दाणे म्हणजेच शेंगदाणे वापरलेले असतात. मग आता बरेच वेळा हे शेंगदाणे पित्तासाठी कारणीभूत ठरणारे घटक आहेत. तसेच या शेंगदाण्यामध्ये कॅलरीचं प्रमाणही जास्त असतं, त्यामुळे शेंगदाणे वापरताना खूप जपून वापरावे. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये जर उपवास असेल तर त्या दिवशी ताक, कोकम सरबत, लिंबू सरबत, उसाचा रस, शहाळे, निरा या अशी पेय आवर्जून प्यावी, ज्याने ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते. उपवासाच्या दिवशी तेलकट तळलेले पदार्थ खाण्याची शक्यता असते, तर त्यामुळे ते अतिशय कमी करणं गरजेचं आहे. विशेषतः बाहेरचं अन्नपदार्थ खाताना विक्रेत्याने कोणत्या प्रकारचं तेल वापरलं आहे हे सांगता येत नाही, त्यामुळे बाहेरचे अन्नपदार्थ आणि तेलकट पदार्थ टाळलेले केव्हाही चांगले. उपवासाच्या आधी आणि त्या दिवशी खूप थकवणारे व्यायाम आणि कामं टाळा, त्यामुळे तुमची ऊर्जा टिकून राहण्यास मदत होईल.
आता ही झाली काही महत्त्वाच्या टिप्स. आता त्यातल्या त्यात एक सगळ्यात महत्त्वाची अडचण याच्यात अशी होते की चहा किंवा कॉफी ही जी काय पेय आहेत जी आपण सकाळी दिवसाची सुरुवातच याने करतो, काही लोक संध्याकाळीही पेय घेतात, मग ही घ्यायला पाहिजे का? तर त्याऐवजी तुम्ही ताक, शहाळ्याचं पाणी, लिंबू सरबत, आवळा सरबत अशी पेये घेतलेली कधीही चांगली. मग आता कोणतं असं ते फळ आहे की जे उपवासाला खाऊ नये, आयुर्वेदात काय सांगितलंय? तर वाग्भट ऋषी जे आहेत तर त्यांनी आयुर्वेदामधील एका याच्यामध्ये सांगून ठेवलेलं आहे की हे जे फळ आहे तर हे फळ एकतर याची प्रवृत्ती म्हणजे याची चव ही तुरट असते, गोड पण थोड्याफार प्रमाणात असतं, पण हे फळ खाणं आयुर्वेद आणि धर्मशास्त्रानुसार निषिद्ध मानलं आहे. वाग्भट ऋषी असं म्हणतात की हे फळ तुरट आणि गोड चवीचं मिश्रण आहे, हे फळ पचायला जड आहे, त्याची प्रवृत्ती थंड आहे, त्यामुळे शरीरात कोरडेपणा वाढतो. हे कफ कमी करत असलं तरी वात दोष वाढवणार आहे. हे फळ शरीरातील मलाचं आणि मूत्राचं प्रमाण कमी करणार आहे, तसेच कंठाच्या संदर्भात देखील खूप समस्या निर्माण करणार आहे. त्यामुळे हे फळ तुम्ही उपवासाला टाळणं खूप गरजेचं आहे. या फळाचे आयुर्वेदिक दृष्टिकोनातून उपयोग दुसरे भरपूर आहेत, पण उपवासाच्या दिवशी वर्ज्य सांगण्यात आलेलं आहे. तर हे फळ आहे जांभूळ. तर जांभूळ हे फळ याविषयी त्या ठिकाणी आयुर्वेदात माहिती दिलेली आहे. शक्यतो आपल्याकडे सांगितलं जातं की हे फळ तुम्ही उपवासाला खाल्लं नाही पाहिजे, पण ती देखील आपण पाळणं गरजेचं आहे. चुकून आपण हे फळ खाल्लं नाही जाणार याची क-, दक्षता आपण घ्यायला पाहिजे, अन्यथा आपल्याला शरीरातील भरपूर त्रास होऊ शकतात, ज्यामध्ये कफ असेल, वात, त्याचबरोबर, अ, आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो, असे त्रासही त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे शक्यतो हे फळ उपवासाला खाणं नक्कीच टाळावं, हलका आहार घेणं पसंत करावं. साबुदाण्यापेक्षा भगर किंवा राजगिरा वगैरे असे जे फायबरयुक्त पदार्थ जास्तीत जास्त आहारात घेणं खूप गरजेचं आहे. ती होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.